लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
श्रीगोंदा शहराबरोबरच ग्रामीण भागामध्ये विजेचा लपंडाव सध्या सुरू आहे. यामुळे नागरिक, शेतकरी, व्यापारी पूर्णपणे वैतागलेत. महावितरण याकडे दुर्लक्ष करत आहे. त्यामुळं टिळक भोस यांच्या नेतृत्वाखाली भीक मागो आंदोलन केलं गेलं. तर शहरातील प्रत्येक गल्लीबोळातून त्रस्त नागरिकांनी भीक मागून जमा केलेल्या पैशातून दहा टक्के रक्कम महावितरण अधिकारी यांना देणार आहे, असं भोस यांनी सांगितलंय.
शहरामध्ये मागच्या दोन महिन्यापासून विजेचा प्रश्न अत्यंत गंभीर झालेला आहे. सहा महिन्यांपासून वीज वितरण कंपनीकडे आमचे सहकारी मित्र सतीशराव बुरुडे असतील, विशालजी असतील, या सगळ्यांनी पाठपुरावा केला होता की वीज वितरण कंपनीने या या सुधारणा कराव्यात. श्रीगोंदा शहरात येणारी एक लाईन आहे, ती जवळपास पन्नास वर्ष झालं त्या लाईनचा प्रॉब्लेम आहे, जुनी लाईन आहे, ती बदलण्यात यावी आणि इतर जे काही मेंटेनन्सची कामं रेग्युलर वेळेत केली करण्यात अपेक्षित असतात ती करण्यात यावीत. यासाठी आम्ही मागच्या एक महिन्यांपासून प्रशासकीय पातळीवरती लेखी स्वरूपात पाठपुरावा करतोय. एकदा आम्ही आंदोलन केलं श्रीगोंदा तहसील समोर, त्यावेळेस आम्हाला अधिकाऱ्यांनी लेखी आश्वासन दिलं होतं की आम्ही एकतीस तारखेपर्यंत हे सगळं सुरळीत करू, मात्र ते झालं नाही. त्याच्यानंतर परत आम्ही नगरला जवळपास पाच वेळा एम एस सी बीच्या अधीक्षक अभियंता खांडेकर साहेब यांची भेट घेतली आणि त्यांना सुद्धा सांगितलं की श्रीगोंदा शहरामध्ये विजेचा प्रॉब्लेम आहे, श्रीगोंदा तालुक्यामध्ये विजेची अडचण आहे आणि शेतकऱ्यांना त्रास होतोय, ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना त्रास होतोय, श्रीगोंदा शहरामध्ये लहान मोठे व्यापारी आहेत, छोटे छोटे व्यावसायिक आहेत, त्या सगळ्यांना त्रास होतोय, आपण विजेच्या बाबतीत सुधारणा करा. आज रोजी असं आहे की पाण्याची श्रीगोंदा शहराला चार दिवस झाला आज पाणी नाही, का तर वीज नाही, त्यामुळे पाणी पुरवठा खंडित होतो, पाणी नाही, लाईट नाही. अशा परिस्थितीमध्ये पन्नास साठ हजार लोक वस्ती असलेलं श्रीगोंदा शहर, या शहरात नागरिकांनी कसं राहायचं? श्रीगोंदा शहरामध्ये फिरून आम्ही जवळपास सकाळी दहा वाजल्यापासून एक वाजेपर्यंत भीक मागो आंदोलन केलं. शहरातल्या गल्ली गल्लीत आम्ही जाऊन फिरलो, लोकांनी आम्हाला तीन हजार सातशे पन्नास एवढी रुपये भीक जमा केली. इतर ते बॉक्स पडलेले आहेत, ते भीक सगळी मोजली आम्ही आणि मोजलेल्या भिकेचे तीन हिस्स्यामध्ये त्यांनी आम्ही ते तीन हिस्से केले. एक हिस्सा दहा टक्क्याचा खांडेकर साहेब अधीक्षक अभियंता, दुसरा हिस्सा फार बुद्धिदृष्ट्या बौद्धिकदृष्ट्या हुशार असलेले माळी साहेब जे युक्तिवाद करण्यात पटायत आहेत, मात्र काम त्यांच्या बापजन्मात पण होत नाही, त्या माळीला दहा टक्के, खांडेकरला दहा टक्के आणि इथल्या लोकप्रतिनिधीला दहा टक्के, कारण कमिशन घेतल्याशिवाय ते काहीच काम करत नाही. आणि म्हणून ही जमा केलेली भीक आज आम्ही एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांच्या ताब्यात दिलेली आहे. आणि हा शेवटचा इशारा, ही प्रतिकात्मक आंदोलन आहे, समजून घ्या.
जर ही भीक देऊन बस जर अधिकारी सुधारले नाहीत ना तर माळी माळी असेल तो खांडेकर असेल आणि इथले साहेब असेल, त्यांना कसं नीट करायचे पुढच्या आंदोलनात आम्ही तुम्हाला दाखवून देऊ. श्रीगोंदा शहराला नवीन एम सबस्टेशनची गरज आहे, त्या सबस्टेशनसाठी आता आम्ही पाठपुरावा सुरू करतोय. श्रीगोंदा शहरातले विजेचे प्रश्न सुटलेच पाहिजेत याच्यासाठी आमची भूमिका राहील.
मोठ्या पावसापूर्वी महावितरणनं लाईनची कामं करावीत, कंत्राटी कर्मचाऱ्यांची थकीत वेतनं लवकर द्यावीत अशी मागणी टिळक भोस यांनी यापूर्वीच केली होती. तसं आश्वासन देखील महावितरण कंपनीनं दिलं होतं. मात्र दिलेल्या आश्वासनाची पूर्तता न झाल्यामुळं शहरासह तालुक्यातील वीज प्रश्न तसाच राहिला. यावर पुन्हा भीक मागो आंदोलन करत आपल्या मागणीवर भोस यांनी लक्ष वेधलं. याकडे जर महावितरणनं लक्ष दिलं नाही तर मात्र यानंतर वेगळ्या पद्धतीचं आंदोलन केलं जाईल असंही टिळक भोस यांनी सांगितलंय. Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda.
जे जे के ज्वेलर्स अर्थात जानकीराम गंगाधर काजळे ज्वेलर्स येथे आपल्याला लागते कमीत कमी मजुरी आणि मिळतो रास्त भाव.
एच यू आय डी युक्त तसेच हॉलमार्क दागिने.
याचा प्रमुख फायदा म्हणजे जगाच्या कुठल्याही ज्वेलर्सकडे आपले दागिने मोडताना कुठलीही अडचण येत नाही.
याशिवाय पिढ्यानपिढ्या जपलेला ग्राहकांचा विश्वास तर आहेच. जे जे के Jewellers अर्थात Jankiram Gangadhar Kajale jewellers, main road, Sangamner.
जे जे K jewellers. Mobile number seven five double eight two four nine eight four nine.